Hello everyone, welcome to our channel. खूप दिवसांनी आज आम्ही व्लॉग काढतोय because tomorrow आहे आमच्या घरी पूजा आहे ना तनिषा? सो तुम्हाला आम्ही आज दाखवतो काय काय तयारी चालू आहे घरी. आता तर पहिला मॉर्निंगचा ब्रेकफास्ट करून घेतो. तनिषा, तू काय खाते? काय बोलतात त्याला? Show show me show them also what you eating. चला, तुम्हाला दाखवते ब्रेक ब्रेकफास्टला काय काय आहे. हे आहे पनीर सँडविच, जलेबी, आणि हा केक. आणि काय काय आहे खायला अजून? अजून तर असं स्नॅक्सच आहेत सगळे खायला. ठीक आहे, चला आपण नाश्ता करून घेऊया.
तू बोलायचं
Good morning everyone.
आता बघू नका, वर बांधलेले आहेत. काय अवतार आहे.
आणि आम्ही वॉल पेंटिंग केली आहे, कशी वाटते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. वन साईडलाच केली आहे. पूजेसाठी आम्ही डेकोरेशन करणार आहोत फ्लावरचं, तुम्हाला संध्याकाळी दिसेल ते. आणि तनिषाची एक्साइटमेंट बघा तनिषाची.
नाही निवडायची.
काय करायचं माहिती आहे काय? आता किती झाले? दहा हजार, दहा, दहा किती? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर असे दहा हजारचे ना एकावर एक ठेवा.
चाळीस, पन्नास, साठ. तेच करते.
आणि पंचवीस आहे ना, नंतर मग ते कपडे त्याच्यावर टाका आणि नंतर पंचवीसचा थोडं अजून कपडे असं हे करा पैसे. आणि पानं आहे ना, पानं पानं भिजत टाकली नाही का?
नाही नाही, पानं दिदी, पानं खायची पानं.
तुम्हाला दाखवते.
काय भूताचा बघत बसतीये बघा तनिषा.
ते कसं काय माहिती आहे तुम्हाला कळायचं? ते कसं काय कळायचं आता राधिकाची बाबा राधिका बाबाची दिले का नाही?
नाही का बघ ना.
मला तर दिसली नाही राधिका बावीस
इथे पूजेची तयारी मांडून ठेवलेली आहे सगळी.
पैसे द्यायला लागले, कुठे दिसते? कोण तुझ्या हातात दिली का माझ्या हातात दिली, दुसरं कोणाच्या हातात दिली असेल ते आपल्याला माहिती नाही बरं का.
आणि आता बघा किती क्लिअर केलेलं आहे. सोफा वगैरे आम्ही शिफ्ट केला आहे.
भेटली का?
आम्ही जाऊन येतो जरा खाली,
वेळ झाला ना
आधी मला बी बोलली ती, मला बी बोलली.
थोडी शॉपिंग राहिली आहे ती करून येतो. तोपर्यंत तनिषा बघते.
हॅलो गाईज, मी पण येते हिच्यासोबत, मम्मी सोबत. Bye bye.
ती काय म्हणते बघू. म्हणे मग मगाशी फोन केला.
हार येते.
चला बरं झालं आपण खालीच ठेवली चप्पल, सारखं जावं जायला यायला लागतं.
यायचं येणार आहे ना, थोड़ा लंबा रहेगा ना.
हा माझा भाऊ आहे, मावशीचा मुलगा, नाशिकवरून आले मावशी, आणि तनिषाचा मामा.
हा हा
आणि चंगू मंगू हाय.
बाय.
आणि ती मला डिस्टर्ब करते.
त्याला डिस्टर्ब करते आहे, नाईट शिफ्ट चालू आहे त्याची.
ए, मी थोडी
माझ्या दीदीला काय बोलायचं आहे?
ए, तुझ्या तुझ्या मम्मीचा लॅपटॉप घेतला ना?
काहीच नाही.
ती बोलते तुझ्या मम्मीचं लॅपटॉप घेतला, माझ्या मम्मीचा लॅपटॉप घेतलास का तू?
<laughs> मम्मीचा नाही आहे तो, मामाचाच आहे. उद्या मंडे असल्यामुळे जास्त कोण येणार नाही आहे रिलेटिव्ह आमचे. दीदी तनिषा नाही माझी करत.
काय सांगितलं?
मी सांगितलं.
अरे हो, सांगितलं.
डेकोरेशन खूप सुंदर केलेलं आहे.
अरे तुम्हाला ऐकायला बोल पूजा आहे, बोल उद्या पूजा आहे, बोल तरी बोल.
बघा तनिषाच सांगते उद्या पूजा आहे.
हॅलो गाईज, पूजाची तयारी चालू आहे.
एकोणीस मध्ये आपण त्याची पन्नास
हाय करा, हाय करा
पन्नास वर्षाचा
पन्नास
ना.
आणि पप्पांचा बर्थडे दोन हजार
वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. इथे बस, इथेच बस, इथेच बस.
तीन
दोनच आहेत ना ते बघ, दोनच आहेत.
हे काय पकड, त्याला काय करू, हे ठेव खाली.
खाली घे, खाली घे, खाली घे. नाही नाही, झालं ते आता इथं बांधा.
झाला, ह्याच्यातच ठेव ना.
थांब थांब थांब, आता त्याला बांधू दे नंतर.
डबल घे, डबल एक डबल.
तनिषाला काहीतरी बोलायचं होतं पण आता बघा.
हा, इथे ये. हे राहू दे, त्याला इथे मारूया.
ठीक आहे,
नो प्रॉब्लेम. मेन गेटवर केलंय.
कशाला घेतला?
त्याला पण पाहिजे घ्यायचं का?
त्याला नको, त्याला तिकडे घे बा.
एकच
मी बोलते.
मग काका ह्यानी घे ना आता. हे बघ कुठे उलट कुठे गेली.
काय प्रकार?
थोडा घे आता.
काय प्रकार?
ठीक आहे, माझं एक दोन घेऊ. कुठंच नाही करत.
बाय तनिषा, बाय. मी उद्या सकाळी उठते. हा हा हा.
पुढे पण तिथे हे करावं लागेल ना आपल्याला. हा, तिथे. आणि पण ते आता ते पहिली फुलं आहेत ना.
Good morning everyone. आम्ही आता रेडी झालो आहे पूजेसाठी आणि आता वाजलेले आहेत सिक्स ओ क्लॉक
काहीतरी वेगळंच. आणि आणि आमचा मामा अजून आमचं कामच करत नाही.
फिफ्टीन. आणि मग मामा बोलतोय, मामा अजून कामच करते. दाखवते मी. नाईट शिफ्ट अजून संपलेली नाही आहे त्याची. आणि माझ्या मॅडम उठून बसलेल्या आहेत मेकअप करून. मी जो फ्रॉक तिला स्टिच केलेला तो तिला नाही होत आहे, ती होत होतोय म्हणजे, पण तिला इचिंग होते थोडी आणि मग तिने चेंज केला ड्रेस. आणि आता पूजा स्टार्ट होईल सेवन ओ क्लॉकला.
मम्मी.
चालेल मग, चला भेटूया.
मी पण या आमच्या घरी पूजेला. बघा मला कशी मी डिस्टर्ब करते. कोण? छोटीशी. आणि बुक बुक घेते, माझी बुक घेते आणि तिला बुक खोलायला पण नाही येते आणि बुक खोलून द्यायला लागतो मला तिला. आणि बस बस.
हो, आम्ही आजचा ब्लॉग आता इथेच एंड करतो. पूजेचं काही ग्लिम्स काढता नाही आले, फोटोज व्हिडिओज काढलेत थोडेफार, ते तुमच्याबरोबर शेअर करू.
पाठवलं. आता पाठवलं.
आणि आता खातोय आम्ही बटरस्कॉच आईस्क्रीम. सो चला तर मग बाय. की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.